मी सखाराम रघुनाथ चव्हाण, फेस 1 मध्ये बिल्डिंग डी मध्ये राहतो. मी प्रथम माझ्या मित्राने फ्लॅट घेतलेला पाहायला आलो होतो आणि त्याच्यानंतर मला एक लगेच 2 मिनिटात मला आवडला प्रोजेक्ट, म्हणून मी लगेच ऑफिसमध्ये कॉन्टॅक्ट केलं सरांशी, पाटील सरांशी, आणि मी माझा पसंतीचा 4 फ्लॅटमध्ये जो मला पसंत पडला त्या पसंत फ्लॅटशी माझा मी व्यवहार क्लिअर करून तो घेतला. त्यानंतर मी राहायला आलो, त्यापासून जो आजपर्यंत मला मुंबईसारखं फील या सोसायटीत होतं. Vrundavan City म्हणजे एक नंबर राहण्यासाठी समाधान, सुख या सगळ्या गोष्टी इथं मिळाल्या आणि त्याचा एक चांगला अनुभव आम्ही घेतला. Vrundavan City मध्ये घर घेताना एक गोष्ट खूप आम्हाला आवडली, ती म्हणजे 5 वर्षाचा मेंटेनन्स आधी जमा करावा लागेल आणि त्या पद्धतीतनं काय काय तुम्हाला सुविधा मिळतील हे पाटील साहेबांनी क्लिअर केल्यामुळं त्याचा फायदा आज आम्हाला चांगल्या पद्धतीनं जाणवला आणि आम्ही त्याचा उपभोग घेतोय. आणि ती एक चांगलीच योजना किंवा कल्पना Vrundavan City मध्ये चांगल्या पद्धतीनं राबवली गेलेली आहे. खूप सुखी आहे, समाधानी आहे आणि मी माझ्या घरात सुद्धा मला एवढं बरं वाटतं की एकदम उत्तम असं म्हणायला काहीच हरकत नाही. अशा पद्धतीनं ही Vrundavan City आमच्या सगळ्यांची एकदम समाधानाची सोसायटी आहे.